नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज खूपच लवकर उठले मी म्हणजे रोजच्या मानाने. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, कारण आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता कालच दसरा झालेला आहे, पण आता व्लॉग तर आपण त्याच दिवशी नाही टाकू शकत. सो आजच्या दिवशी मी तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा देते. लग्नाच्या आधी तर मला एवढी पण पुरणपोळी जमत नव्हती. लग्नाच्या नंतर सासूबाई जाऊबाई होत्या मदतीला, त्यामुळे मग तिकडून तिघी आम्ही करत होतो पुरणपोळी. आणि नंतर इकडे आल्याच्या नंतर फर्स्ट टाईम मी ट्राय केली मागच्या वर्षी, तर इतकी सुंदर झाली ना पुरणपोळी. तेव्हापासून मला इतका म्हणजे माझा कॉन्फिडन्स असा बिल्ड झाला आहे की हां मी करू शकते आणि एकदम परफेक्ट होतं. म्हणजे जेव्हापासून मी एकटी बनवायला लागली ना तेव्हापासून असं कधीच नाही झालं की माझी पुरणपोळी चुकली आहे, म्हणजे जास्त पाणी किंवा पातळ झाले किंवा कमी गोड वगैरे काही नाही, एकदम परफेक्ट होती. आणि म्हणजे मी माझ्या मनानेच करते, मी अजिबात मोपून वगैरे काही टाकत नाही, पण मी मनानेच करते. तर हे तांदूळ आणलं होतं रात्री, मग ते म्हणलं पाच मिनटं भिजत घालावं म्हणजे लगेच शिजून जाईल. आणि मग डाळ पण मी कुकरला लावली आहे, त्यामध्ये थोडंसं सोडा टाकला होता आणि पाच मिनटं मी पहिलं डाळीला आहे ना गरम पाण्यामध्ये भिजवलं आणि नंतर मी त्याला आता कुकरमध्ये लावलं आहे. आणि हे कांदा कापायचं काम म्हणजे मला अजिबात नाही आवडत, म्हणजे पूर्ण स्वयंपाक मला करायला आवडतो, पण कांदा कापायचं म्हणलं की एवढं जीवावर येतं ना, कारण तो प्रत्येक वेळेस रडवतो म्हणजे रडवतोच, कारण आमचा कांदा खूप जास्त तिखट आहे. त्यामुळे मग आता कांदा कापत आहे आणि इकडे माझं पुरण पण शिजलं आहे. मी प्रत्येकच व्हिडिओ नाही घेतलेला. आता इथे माझं पुरण शिजलं आहे, त्यानंतर मी चेक करत होते, म्हणजे शिट्ट्या झाल्या होत्या बर बऱ्यापैकी. मग त्याच्यानंतर मी चेक केलं की झालं की नाही, पण ऑलमोस्ट झालं होतं, थोडंसं नॉर्मल कसर होती. चला म्हणलं ती वाफेवर होऊन जाईन आणि एकदम वाफेवर छान झालं बरं का माझं पुन पुरण. मग मी तसंच झाकण लावलं कुकरला आणि तिथे ठेवून दिलं, म्हणजे दहा पंधरा मिनटात होऊन जाईन, जोपर्यंत माझं वाटण वगैरे काढायचं होतं तोपर्यंत होऊन जाईल. इथे मी छान असं भज्याचं पीठ मळून घेतलं आणि पीठ पण मळून घेतलं जे पोळ्यासाठी लागतं आपल्याला ते, आणि त्यावर झाकण ठेवून ते बाजूला ठेवून दिलं, कारण त्याला भिजायला थोडासा वेळ लागणारच होता. अगदी अर्धा तास भिजलं तरी पण खूप छान होतं. तर इथे आमटीसाठी जे जे वाटण लागत होतं ना मग ते मी बाजूला काढून घेतलं आहे. खाली चॉपिंग बोर्डवर सगळं चॉप केलं आहे छान, फक्त त्याला आता मला तेलामध्ये परतायचं. पण परत म्हणलं की कढई खराब होईल, त्यामुळे म्हणलं पहिलं जे काही तळण असेल ते तळून घेऊया. भजे, कुरडई आणि माझ्याकडे पापड होते केलेले लास्ट टाईम, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे पापड कसे बनवायचे, ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा. मी पण ह्या उन्हाळ्यात भरपूर बनवून ठेवणार आहे आणि ते अजून पण माझे राहिले आहेत आणि एकदम असे मोठे मोठे होतात ना, सो एका पापडमध्ये दोघंजण आरामात भागतात. हे हे ते पापड आहेत. आता सगळं मी प्लेटमध्ये घेतलं आहे, आता मला ते तळायचं आहे. भजी तळायच्या आधी कधी पण पापड तळून घ्यायचे, कारण मग ते भजीला परत भजीचा जो तिखटपणा असतो ना तो त्याला लागून जातो.
सो
इथे मी आता पापड आणि कुरडई तळून घेत आहे.
आणि आज एक good news आम्हाला कळाली, सो ती पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पुढे पुढे जाऊन सांगतेच मी तुम्हाला. तुमचे पण खूप सारे क्वेश्चन आहेत, सो त्याचा पण मी आन्सर लवकरच क्वेश्चन आन्सरचा व्लॉग हा बनवेल. आणि लहानपणी बघा म्हणजे आपली मम्मी करायची आणि मम्मी थोडंफार काम सांगायची की पुरण दळून दे वगैरे, तर आपल्याला खूप कंटाळा यायचं. पण आता हे काम म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी दोन तासात मी करून घेऊ शकते, दोन किंवा दीड तासात करून घेऊ शकते. इतकी टॅलेंटेड किंवा म्हणजे इतकी आपण लग्न झाल्याच्या नंतर इतकं चेंज होतो, म्हणजे पूर्ण स्वयंपाक आपल्याला करायला लागतो तरी पण आपल्याला कंटाळा येत नाही. पण आपल्याला ला लग्नाच्या आधी साधं पुरण दळून द्यायला पण कंटाळा येत होता. सो इतके चेंजेस आपल्यासोबत होतात. तरी ते ना छान असे भजे माझे तळून झाले आहेत. भज्यांचा एक घाणा काढला पण ते काही फुगलेच नाही. मग मला आठवले, अरे मी तर थोड्या वेळाने मी त्याच्यामध्ये सोडा टाकायचंच विसरले, कारण जेव्हा भिजायला ठेवतो आपण थोड्या वेळ त्याच्या आधी सोडा नाही टाकायचा, नंतर जेव्हा करायचं आहे ना त्याच्या जस्ट आधी सोडा टाकायचा आणि मग आपल्याला भजे हे तळून घ्यायचे आहेत. तर सो मी विसरले होते काय गडबडीत, म्हणजे सकाळ सकाळ मला कधी आवरेन असं झालं होतं, कारण नंतर साडी वगैरे घालून तयार पण व्हायचं असते आपल्याला. आणि बाराच्या आतमध्ये पूजा झाली की कधीही चांगलं, आणि देवपूजा वगैरे पण देवांना पण थोडंसं जास्तीच टाईम द्यायचा आणि उंबऱ्याला लेपन वगैरे पण लावायचं होतं, त्यामुळे मग ते सगळं डोक्यात होतं की हे करायचं, हे झालं हे करायचं. सो ते सगळं झालं बरं का, म्हणजे सगळं टापटीप असं झालं. आणि ते मी खूप जास्त खुश होते, कारण puran poli मला पर्सनली खूप जास्त आवडते. म्हणजे आमच्या शेजारी पाजारी खूप जणांना माहीत झालं आहे, त्यामुळे कुठे पण केले ना की मला लगेच देऊन देतात puran poli की आवडते तुला धर. एक खाल्ली तरी पण मन असं तृप्त होतं. पण मी एका टायमाला दोन तीन puran poli सहज खाऊन घेते. तर इथे छान असं पुरण माझं शिजलं आहे आणि एकदम परफेक्ट झालं. सो त्यासाठी आता मला गूळ इथे कापायचा आहे. पण आता माझं सगळं तळून वगैरे झालं, त्यामुळे मग आता मी जे आमटीसाठी वाटण लागतं ते सगळं मी परतत आहे. ॲक्च्युली ते डिरेक्ट मी गॅसवरच भाजणार होते, पण गॅसवर हे गॅसवर भाजलेलं एवढं पण चांगलं नसतं खाण्यासाठी. सो म्हणलं चला आजच्या दिवशी आपण आहे ना असंच करूया. सो माझं इथं काम चालू आहे की आणि जी डाळ आपण पुरणासाठी केली आहे त्या त्यातली थोडीशी आमटीसाठी पण आपल्याला ठेवायची असते, कारण त्यांनी खूप जास्त पा घट्ट अशी आमटी होते. तर इथे मला आता गूळ हा किसायचा आहे. गूळ किसला, पुरण परतलं आणि आता पुरण वाटायची वेळ आली आहे. हे काम मला लहानपणीपासून अजिबात आवडत नाही आणि आता पण नाही आवडत, म्हणजे असं करूच वाटत नाही. पण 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 आज काय झालं ना, ते पुरण लगेच होत होतं. म्हणजे प्रत्येक वेळेस मी जेव्हापासून पर्सनली मी जेव्हापासून करायला लागले ना तेव्हापासून लगेच पुरण होतं. म्हणजे त्याला अजिबात जास्त जोर द्यावा लागत नाही की काय काय, इतके छान अगदी दोन मिनिटातच हे अर्धा किलो पुरण मी वाटलं आहे. म्हणजे मलाच विशेष वाटत होतं की मी इतकी ट्रेन कसं काय झाली यामध्ये, लहानपणीपासून अजिबात येत नव्हतं ते इतकं छान जमायला लागले. इथे आमटी पण तयार झाली आहे, कुरडई भाजी सगळं मी ठेवलं आहे आणि भाताचं कुकर पण लावून घेतलं आहे. किचन पण एकदम साफ मस्त केलं आहे. अनु उठली होती, मग अनुच्या पप्पांनी तिला अंघोळ वगैरे घातली, मी तिला कपडे घातले आणि मग तिचं खायचं जो नाश्ता असतो तो दूध बिस्किट, तोच मी तिला चारत होते सकाळ सकाळ. आणि तिचं झाल्याच्यानंतर मी पण लगेच आवरलं, सगळं घर वगैरे पुसून वगैरे घेतलं, झाडून घेतलं आणि नंतर त्यानंतर आवरलं. चला म्हणलं आता पूजा करून घेऊया. फक्त पोळ्या माझ्या शिल्लक आहेत करायच्या, बाकी सगळा माझा पुरणपोळीचा स्वयंपाक हा झालेला आहे. अनुच्या पप्पांना पण आवरायला लावलं आणि भैयाला पण आवरायला लावलं. भैया तर माझा व्हिडिओ काढत होता, सो त्याला नंतर म्हणलं तू आवर, पहिले माझा व्हिडिओ घे थोडा थोडा. आणि मग त्याला म्हणलं की दारासाठी जे आंब्याचं तोरण असतं सो ते बनव, तेवढं एकच काम त्याला सांगितलं होतं. म्हणजे आंब्याची पानं त्यांनी खाली जाऊन आणली होती, पण दारासाठी तोरण बनव म्हणलं. मग तो बनवाय बनवणार होता, पण त्याला म्हणलं की थोडीशी व्हिडिओ क्लिप्स घे म्हणून माझे, सो त्यांनी घेतले आहेत हे. आता इथे अनुचं पण मध्ये मध्ये चालू होती की मम्मी हे करू का ते करू का, आणि माझं एक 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 राहतच होतं. म्हणजे आपण सगळं घेऊन तर नाही बसू शकत आणि ह्या साडीमध्ये अजिबात कम्फर्टेबल नाही वाटत. पण चला म्हणलं आजचा व्हिडिओ व्लॉग थोडासा वेगळा होईल आणि मला एक रील पण पो शेअर करायची होती इन्स्टावर, त्यामुळे मग रीलसाठी मी साडी घातली आहे. सो इथे अनुचं चाललं आहे की मला रांगोळी दे, मला रांगोळी दे. तिला पर्सनली रांगोळी काढायला इतकी जास्त आवडती ना, मग तिला पण मी थोडीशी दिली आणि म्हणलं तू बाहेर काढ गॅलरीमध्ये. पण ती म्हणते अगं तिथे कुठे आहे, मला इथेच काढायची.
बाप्पा
पण नाही, अजिबात नाही ऐकलं तिने. पण तिला म्हणलं काढ बाई, तिथेच काढ. मग इथे छोटीशी रांगोळी काढली आणि बाकी सगळी पूजा मांडली आहे, फक्त लॅपटॉप ठेवायचं बाकी आहे. आता त्यांचा लॅपटॉप त्यांच्याजवळ आहे, सगळं सगळं काम चालू होतं लॅपटॉपवर.
त्यांचं त्या
सो मग त्यांना म्हणलं की थोड्या वेळाने त्या देऊ शकता तुम्ही. तर इथे उंबऱ्याला लेपन वगैरे लावलं, बाहेर रांगोळी छान काढली. आता फक्त मला देवांची पूजा करायची आहे, त्यांना आंघोळ वगैरे घालायची आहे. सो माझं तेच काम चालू आहे. अनुचा इथे डान्स चालू आहे, मम्मी हे बघ हे पण घे व्हिडिओमध्ये असं तसं. आणि तीच व्लॉग शूट करते बरं का आजकाल, कारण तीच असं मोबाईल घेते म्हणते हॅलो नमस्कार welcome. म्हणजे माझं बघून असं जसं आपण बोलतो ना, जसं आपण करतो तसंच मुलं करत असतात, आपलं बघूनच मुलं हे शिकत असतात.
तर
आता पुढं काही टाईम भेटायचा नाही. मी देवपूजा करता करता सांगते की तुम्हाला आज काय good news आहे. तर आजच्या दिवशी आम्हाला कळालं की माझे मिस्टर हे प्रिन्सिपल झाले आहेत, म्हणजे दोन वर्ष झालं त्यांना इकडे येऊन. सो लगेचच प्रिन्सिपल झाले, म्हणजे त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांची बदली झाली आणि त्यांच्यानंतर मग हे सिनियर आहेत, तर त्यांची प्रिन्सिपलमधून निवड झाली आहे. पगार वगैरे तेवढाच आहे आधीसारखा, फक्त एक पोस्ट वेगळी आली आणि एक जिम्मेदारी म्हणजे खूप कामं वगैरे वाढली आहेत. कंटिन्यू त्यांचं लॅपटॉपवर कामं असतात, आता काय सांगायचं. आणि पण सगळी शाळा शाळेची जिम्मेदारी त्यांच्यावाली आहे. हे ऐकून म्हणजे मला खूप छान वाटलं की आपल्या नवरचं एवढं एवढी छान प्रगती होत आहे, देवाच्या कृपेने अजून पण छान प्रगती होऊ दे. इथे छान अशी माझी पूजा मांडलेली आहे, दसऱ्याची पूजा. तर तुम्हाला कशी वाटली ही पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तुम्हाला हॅपी दसरा परत एकदा. तर इथे ना आता puran poli फक्त राहिली होती, देवासाठी नैवेद्य ठेवला, आता फक्त puran poli राहिली. आणि माझ्या पुरणपोळ्या ते एवढ्या टम्म फुगल्या ना, खूप छान फुगल्या, म्हणजे मला पण विश्वास बसत नव्हता.
आणि एक
पण puran poli अशी नाही की ती फुगली नाही, माझ्या ना परम पुरणपोळ्या प्रत्येक फुगतात म्हणजे फुगतात. इथे छान असं देवाला नैवेद्य दाखवला.
मला
तर आहे ना मम्मी ना गरम गरम द्यायची, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवून लगेच द्यायची माहेराला असतं. पण आता इकडे आल्याच्या नंतर कसं सासरी तर काही जसं भेटत नाही आणि इकडं तर कसं आपलेच राज्य पण असं नाही खावं वाटत. मला दोन दिवसाचा अडीच दिवसाचा मी उपवास धरला होता, तर मग मी नाही खाल्ला. आणि इथे सगळ्यांनी आम्ही फॅमिली मेंबरनी असं छान छान फोटोज व्हिडिओज काढले. आता ते सगळे तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला मिळेल आणि इकडे आपल्या पेजवर पण यूट्यूबला पण कालच्या दिवशी मी पोस्ट केले आहेत, सो ते एकदा नक्की पहा. खूप छान छान काढले आहेत. अनुच्या पप्पाचं आणि अनुचं इथे चालले आहे विचारणं, कारण अनुला घेऊन तिचे पप्पा ते जाणार होते बाहेर.
केस अनुला
पिझ्झा बर्गर वगैरे काहीतरी खायचं होतं, त्यामुळे मग तिला घेऊन गेले ते. आणि मी इकडे पुरणपोळ्या केल्या, पण त्यांना म्हणलं तुम्ही अजिबात खाऊ नका, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक तसाच राहील. सो इथं पुरणपोळी छान अशा बनवून घेतल्या मी. आणि भैयाला म्हणलं पहिलं तू खाऊन घे, त्याच्याकडून थोडेसे व्हिडिओज काढून घेतले माझे आणि त्याला गरम गरम असं खायला दिलं. बघा इथे छान अशा पुरणपोळ्या माझ्या फुगल्या आहेत. आणि अडीच दिवसाचा उपवास होता, सो मला पण खूप भूक लागली होती. तर गरम गरम अशा पुरणपोळ्या पहिल्यांदा सगळ्या करून घेतल्या आणि जी शेवटची होती ती गरम गरम माझ्या ताटात डिरेक्ट घेतली आणि फुल जेवले, खूप जेवले आज मी खरंच. म्हणजे दोन दिवसाची कसर एक अगदी एकदाच असे काढली. आणि प्रत्येक पुरणपोळीचा व्हिडिओ घेतला फुगलेला तरी पण कमीच पडेल, कारण सगळ्याच फुगल्या होत्या छान अशा.
आणि
इथे छान असं ताट मी रेडी केलं माझं आणि फुल जेवून घेतलं. अनुन तिचे पप्पा पण आले होते, मग तिच्या पप्पांसाठी पण जेवायला दिलं. अनुला तर काही भूक नव्हती, कारण ती बाहेरूनच खाऊन आली, ती पिझ्झा बर्गर काय काय खाऊन आली. तर नंतर जेवण झाल्याच्यानंतर खाली आले मी, कारण मगाशी ते गाडी घेऊन गेलते, मग गाडी आली होती आमची, सो गाडीची पण पूजा करून घेतली. अनुला कुत्रे एवढे आवडतात बघा, त्यांच्या मागं तिकडे मागं पळा पळाली कुत्र्यांकडे, म्हणजे तिला अजिबात भीती नसते की चावन का काय का काय. इथे छान अशी गाडीची मी पूजा करून घेतली आणि आता वरती आले. आता साडी वगैरे काढून निवांत मी झोपणार आहे, कारण सकाळी मी लवकर उठले होते. तर हा आमचा बाहेरचा एंट्रन्स आहे, एंट्रन्समध्ये असं दिसतं. चला मग आजचा दसऱ्याचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.